Hello, good morning. कसं आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आमच्या एका सबस्क्रायबरनं विचारले, स्वतःला सिद्ध न करू शकणारा गिल्टमधून कसे बाहेर पडायचे? हा प्रश्न ते विचारला तरी हा बरेच लोकांचा प्रश्न आहे. हल्ली बरीच लोक, एस्पेशली यंग मुलं, 30 to 35 age ग्रुपमधली, ज्यांना व्यवस्थितपणे नोकरी लागली नाही, सेटल झाले नाही, ह्यांना हे गिल्ट खूप जाणवते. का म्हणजे कॉलेजमध्ये असताना खूप स्वप्न बघितलेली होती, मी मोठं झाल्यावर अमुक करणार, तमुक करणार, बरंच काही काही स्वप्न बघितलेली होती. पण ती स्वप्न चांगली नोकरी न लागल्यामुळे किंवा बरेच कारणांना त्यांची पूर्ण झालेली नाहीत. त्यामुळे त्यांना वाटते, यो मी काहीच उपयोगाचा नाही, माझं काय उपयोग, अमुक तमुक, असं ते स्वतःमध्येच खूप खूप असे गुंतून जातात. ते हेतनं बाहेर आपण कसं पडायचं? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सिद्ध केला नाही ते कोण म्हणता? तुम्ही म्हणता, आत्तापर्यंत सिद्ध केलं नाही तेवढंच. पास्ट विसरून जावा, तर तुमचं नव्हतंच. आणि आधी काय करा, शांतपणे एक ठिकाणी बसा, एक कागद आणि पेन घ्या पाहिजे ते. घरात निवांतपणा असला की घरात बसा, गच्चीवर जाऊन बसा, देवळात बसा, नाही ते एका गार्डनमध्ये बसा, एकटं बसा, मोबाईलसुद्धा नको जवळ. आणि तुम्ही तुमचे जीवनाबद्दल तुमचे प्लस पॉईंट्स, तुमचे मायनस पॉईंट्स, तुम्हाला काय करायचं आहे ह्याच्याबद्दल नीट विचार करा. तुम्हाला आवड कशाची आहे, पॅशन कशाची आहे, तुम्ही मेहनत कशात घ्यायला तयार आहात, हे सगळं तुमचं स्वतःला प्रश्न विचारा आणि सगळं पॉइंट आउट करत जावा. आणि हे पण लक्षात ठेवा, आज आपले आई वडील बघतात आपल्याला, हां, त्यामुळे आपलं चाललंय, पण हे कायमचं असंच राहणार आहे का? नाही. एक ना एक दिवस आपलं आपल्याला उभं राहायचं आहे. मग मला काहीतरी करायलाच पाहिजे हे नक्की ठरवा, मला काहीतरी करायलाच पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, कुठलंही काम कमीचं नाही किंवा मोठं नाही. कोणीही अगदी टॉपला पोचणारा सुद्धा अगदी तळापासून चालू करतो.
हजारो महिलांचा प्रवाससुद्धा पहिले पावलापासून चालू होतो. एवढेच घ्या, आपलं यूट्यूब घ्या की तुम्ही यूट्यूब चालू केला, तुमचं यूट्यूब आहे, मी बघितले त्यामुळे म्हणते. हां, आपले सबस्क्रायबर 0 पासून 1, 2, 3 असे वाढत जातात. आपले रोजचे व्हिडिओचे व्ह्यूजसुद्धा 1, 2, 3 असे करून ते वाढत जातात. म्हणजे कुठली गोष्ट शून्य असते, पहिल्यांदा शून्यापासून तयार होते, हे लक्षात ठेवा. आणि मेन म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतः कधी खचून जाऊ नका. मला करायचं आहे, मी करू शकणार आहे. आणि तर काम कुठलंही असू देत, आधी पहिल्यांदा काय करा, स्वतःचे पायावर उभं राहायचं प्रयत्न करा. काम कुठलाही असू देत. तुम्ही काही तुमचं क्वालिफिकेशन वगैरे लिहिलेलं नाही, त्यामुळे मी इन जनरल बोलते. ड्रायव्हिंग येत असलं की ड्रायव्हर म्हणून लागा, हरकत नाही आहे. हां, तुम्ही काही स्किल्ड असलात ते स्किलचे जॉबमध्ये जावा. काही नसलं की MIDCत जावा, चहाचे गाड्यावर जावा, वडापावच्या गाड्यावर, कुठलंही काम कमीचं नाही आहे. आणि आपण शून्यापासून वर जाऊ शकतो हे लक्षात ठेवा. अहो, तुम्ही वाल्या कोळीचा आठवा ना. वाल्या कोळी कोण होता? हां, दरोडेखोर होता. रोज दरोडे करायचा, माणसांना मारायचा, तिथनं सगळं धन संपत्ती मिळवायचा. आणि एक दिवस काय विचारलं ते ना आपले कुटुंबियांना, तुम्ही माझे पापात सहभागी आहात का? ही सगळी संपत्ती पाप करून मिळवलेली आहे मी. कुटुंबीय काय म्हणाले? नाही, आम्ही तुझे कुठलेही पापात सहभागी नाहीये, आम्ही तुला काही तर कर म्हटलेलं नाहीये. मग तर स्वतःत बदल झाला, बदल घडवून त्यानं स्वतः आणला आणि तो वाल्मिकी झाला आणि अमर झाला. विचार करा, मग आम्ही तुम्ही तर काय हो, आपण काही वाल्या कोळी नाहीये, हां, आपण काही दरोडेखोर नाहीये, चार पैसे कमी मिळवत असू एवढंच. त्यामुळे हे तुम्ही आधी लक्षात ठेवा, मी करू शकतो. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवा. म्हणून मी म्हणते, काही असू देत, आधी बाहेर पडा, काहीतरी मिळवायला लागा, ते तुमचं कॉन्फिडन्स आपोआप वाढत जाते.
आता आपण ठरवलं तरी का होत नाही? आपले काय काय शत्रू आहेत? कृती करायची ठरवतो, त्याच्याबद्दल उद्या मी स्वतः एक स्वतंत्र व्हिडिओ बनवीन. आजचे व्हिडिओ तुमचे मनाची तयारी करून देते आणि मिनिमम इंट्रोडक्टरी स्टेप्स तुम्ही काय काय घ्यायला पाहिजे. आता पहिली गोष्ट म्हणजे कामाला आपण लागायचं आहे. तुम्ही लिहून काढलात, लिहून काढले, तुमचे गोल्स लिहिलात, मला काय बनायचं आहे, काही असू देत, हे तुमचे गोल्स निश्चित केलात. नंतर तुम्ही काय करायला पाहिजे? एक्वायर नॉलेज. कुठलंही नुसतं स्वप्न बघून होत नाही, तर करायला आपल्याला नॉलेज मिळवावी लागते. अहो, गौंड्याचं काम करायचं तर त्याला आधी गौंड्याच्या हाताखाली तो काम करतो, स्वतः अनुभव मिळवतो. त्यामुळे आधी आपण नॉलेज मिळवायचं आहे. पुस्तकातनं असेल, ऑनलाईन असेल, अनुभवातनं असेल, काम करून प्रॅक्टिस करून असेल, काही तुम्हाला जे योग्य वाटते त्याचेप्रमाणे तुम्ही अनुभव मिळवा. तर झाल्यावर you have to work hard. अनुभव मिळाल्यावर नुसतंच मला अनुभव आहे म्हणून बसला की चालेल का? नाही. आपण सतत सतत प्रॅक्टिस करायला लागते, नाही ते काय होते, आपण गंजून जातो. तुमच्याकडे एकाच सुरी असेल, ती वापरत असताना कशी असते? छान असते. वापरायची सोडून टाका, फेकून द्या, महिनेभरानं उचलून बघा काय होते, गंजतीये, उपयोगाला नाही पडत. आपलं आयुष्य पण असंच आहे. आपण कार्यमग्न असलो, आपण कर्मयोगी असलो, आपण काम करत असलो की आपलं जे काही नॉलेज आहे तर वाढत जाते, नाही ते तर गंजून जाते. त्यामुळे काय करा? Work hard, practice, practice, practice. एवढ्या केल्यावरही आयुष्यात आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम्स येतात, प्रत्येकाला येतात. Then what you should do? You should fight against the problems and come out of it. आणि असं ठरवू नका, नाही मी आत्तापर्यंत काही मिळवलं नाही, मला यश मिळालं नाही म्हणजे मी संपलो नाही. मी जिवंत आहे तोपर्यंत मी संपलेलो नाही, मी जिवंत. अहो, कितीतरी लोकांनी 60 नंतर कितीतरी चांगलं केलेलं आहे, आपलं आयुष्य उभं केलेलं आहे. वाचा ना जरा बायोग्राफीज वगैरे, ह्याच्यामुळे वाचनानं आपण समृद्ध होतो, आपण बघतो, वाचतो, कळते. हा विचार करा.
आणि मी पण संपलेलो नाही, मी करू शकतो. माझे तर हा हिरो आहे, ते हिरोला मी जागं करणार आहे. चटकन आवरा, आंघोळ करा, देवाला हात जोडा, चांगले कपडे घाला, बाहेर जावा, काम शोधा, जे मिळेल तर काम इन the beginning. का म्हणजे इन the beginning फार चॉईस नसतो आपल्याला. कोणी विचारलं तुला काय अनुभव आहे, काय येते, तुम्ही काय सांगणार? त्यामुळे इन the beginning आपल्याला मिळेल तर काम करावं लागते. ते कामात व्यवस्थितपणे अनुभव मिळवा, मग तुमचं तुम्ही स्वतःचं स्टार्टअपसुद्धा चालू कराल आणि कुठून कुठे पोचाल. त्यामुळे बिलकुल खचून जाऊ नका. पास्ट विसरून जावा. आतापर्यंत गेला नाही ना, let it go. त्याच्याबद्दल विचारसुद्धा करू नका, कोणालाही बोलू नका, सांगू नका. आत्ताचे क्षण जागे व्हा, उठा आणि जागे व्हा आणि लागा कामाला. बघा फरक पडतो का नाही. फरक पडल्यावर नक्की मला कळवा मात्र. अच्छा, have a good day.